नांदुरा इंजिनियर्स असोसिएशनने मतिमंद स्कूल खामगाव येथे भेट वस्तू आणि खाऊ वाटप करून इंजिनियर्स डे साजरा. दि. 15 रोजी भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरैया ह्यांच्या जन्मदिवसाचे म्हणजेच इंजिनियर्स डेचे औचित्य साधून नांदुरा इंजिनियर्स असोसिएशन ने सामाजिक भान ठेवून सदर दिवस परिवारासहित रोटरी क्लब खामगाव संचालित मतिमंद विद्यालयात सर्व मतिमंद विद्यार्थ्यांच्या सहवासात साजरा करण्यात आला. ह्यावेळी विद्यालयाचे अध्यक्ष याचा मार्फत सत्कार करून विद्यालयास आवश्यक असणाऱ्या साहित्याचे वाटप नांदुरा इंजिनियर्स असोसिएशन तर्फे विद्यालयास सोपविण्यास आले. तसेच अल्पोपहार व विद्यार्थ्यांसोबत विविध खेळ खेळून दिवस साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमात सर्व नांदुरा इंजिनियर्स असोसिएशन मधील सदस्यांचे परिवारातील लहान मुले व स्त्रिया देखील उत्साहाने सहभागी होत्या. याप्रसंगी अध्यक्ष इंजि संतोष सातव, उपाध्यक्ष भूषण पांडव, गजानन गव्हाळे, पियुष चव्हाण, अनंता बोके यांच्यासह या संघटनेचे सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. सदर उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून असेच सामाजिक भान ठेवून आपण देखील अशाच प्रकारे घरातील व समाजातील सर्व उत्सव असेच साजरे करावेत अशी आशा ह्यावेळी नांदुरा इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर संतोष सातव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.